पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती यांना साष्टांग नमस्कार करतो. माझे जन्मदाते आई आणि वडील यांना वंदन करतो. उपस्थित सर्व योग साधक बंधू भगिनींनो, मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर, आजच्या सदरात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेतलं हे सातवं पुष्प गुंफताना मनस्वी आनंद होतो आहे. गुणीजन हो, श्रीहरींनी त्याच्या मधुर वाणीने सांगितलेलं हे जीवनाचं सार, सद्गुरू ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेने पावन झालेले शब्द आणि तन्मयतेने एकाग्र चित्ताने ऐकणारे असंख्य श्रोते, ह्या सगळ्यांसोबत ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय म्हणजे आत्मसंयम योग ह्यावर आपण आज चिंतन करणार आहोत. आत्म म्हणजे आपण स्वतः आणि संयम म्हणजे मर्यादा, शिस्त, बंधन. स्वतःच्या मनावर ताबा ठेवणं म्हणजे संयमित वागणं. आपण ह्यापूर्वीही संध्याताईंच्या मनोबोधामध्ये हे सगळं मनाला सांगितलेलं तत्त्वज्ञान जाणलं आहे. सुहासदादांनी सुद्धा आपल्याला सुख, आनंद ह्या सगळ्यात मनाला उद्देशून केलेल्या भावभावनांचं वर्णन आपण ह्यापूर्वीही ऐकलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरीच्या रूपाने आपल्याला समजावलेलं हे मनोविज्ञानच आहे. माऊलींनी आपल्या शब्दामृतांनी अखिल विश्वाला पवित्र करून टाकलंय आणि तेही शाश्वत. संजय धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावरची इत्यंभूत माहिती सांगतोय. हे नृपा राजा, आता भगवंत अर्जुनाला जो अष्टांग योग समजावून सांगतात आहेत तो तू लक्षपूर्वक ऐक. अनासायच ब्रह्मरसाचं भोजन अर्जुनाला मिळणार आहे आणि आपणही त्या ठिकाणचे पाहुणे म्हणून आपल्यालाही तो रसस्वाद मिळणार आहे.
संजय व्यास ऋषींच्या कृपेने आपल्याला जे ज्ञान कळणार आहे या भावनेने कृतज्ञ झाला आहे. परंतु धृतराष्ट्राला ते जाणून घेण्याची फारसी इच्छा नाही आहे. तो पुत्रमोहाने इतका आंधळा झाला आहे की तो त्या तत्वज्ञानाचं मोल जाणायला तयार नाही. ज्ञानेश्वर माऊली याचं वर्णन करताना म्हणतात आहेत, तैसे गीतार्थाचे सार जे विवेक सिंधूचे पार, नाना योग विभव भांडार उघडले का. हा 6वा अध्याय म्हणजे गीतेच्या अर्थाचं सार आहे. विचाररूपी समुद्राचा हा पहिलं तीर आहे आणि अष्टांगरूपी ऐश्वर्याचं हे जणू कोठार आहे. येथूनच गीतारूपी वेलीचं स्वरूप वाढीस लागलं आहे. श्रोते हो, ह्या अध्यायात आता साहित्यातील रस आणि अलंकार ह्याचं सौंदर्य अजून जास्त अनुभवायला मिळणार आहे. तेव्हा सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका असं ज्ञानेश्वर माऊली विनवतात आहेत. माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षय रसिके मेळवीन. माझी माय मराठी ही साधी सोपी सरळ भाषा असली तरी त्यातला गोडवा हा अमृतासारखा मधुर आहे आणि त्यातही साहित्य प्रतिभा ही अवर्णनीय आहे. आपल्या पंचेंद्रियांना सुद्धा भुरळ पडेल आणि सर्व इंद्रिय एकमेकात भांडतील इतकी ही गोड वर्णनं आहेत. ह्या इंद्रियांच्या अवस्थेचं वर्णन करताना माऊलींनी अनेक दृष्टांत दिले आहेत. एकटा सूर्य जसा संपूर्ण जगाला प्रकाश देतो तसे हे शब्द सगळ्या मानवजातीला जागं करतील. हे सुख तुम्हा सर्वांना मनाच्या अंतरंगाने भोगावं लागेल. त्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला अंतर्मुख व्हावं लागेल. जर तुम्ही ते झाला नाहीत तर मुक्याने सांगावे आणि बहिऱ्याने ऐकावे असं होईल. ज्याप्रमाणे कावळे चंद्राला ओळखत नाहीत त्याप्रमाणे अज्ञानी लोकांना हा ग्रंथ समजणार नाही, परंतु ज्ञानी सज्जन माणसाला हा निश्चित समजेल. हे सगळं तत्वज्ञान अवघडच आहे, परंतु गुरु निवृत्तीनाथांच्या कृपेने मी ते सांगण्याचा प्रयत्न करेन असं अतिशय विनम्रपणे ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात आहेत.
घराचा त्याग करणे, सुखाचा त्याग करणे, भिक्षा मागून जीवन जगणं म्हणजे संन्यास असं अर्जुनाच्या काहीसं मनात आहे. परंतु भगवंत म्हणतात, जो कर्मफलाची अपेक्षा करत नाही, उलट ते कर्म करायलाच हवं असं कर्म करतो, तोच खरा संन्यासी आणि तोच खरा योगी आहे. वासना हे सर्व दुःखांचं मूळ आहे. कुठलंही कर्म वासनांनी प्रेरित असेल तर तो संन्यास नसतो. बाह्यरूपाने कर्म सोडणं म्हणजे संन्यास नाही. कर्म केल्याशिवाय योग मार्गावर चालता येत नाही. योग मार्गाचे ध्येय ज्याने गाठलं तो योगारूढ झाला आहे असं म्हणतात. युक्तः कर्म फलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम. योगी कर्मफलाचा त्याग करून पूर्ण शांती मिळवतो असं आपण 5व्या अध्यायात बघितलंय. त्याचा एकदा पुन्हा संदर्भ घेऊन श्रीहरी धनंजयाला सांगतात आहेत की प्रत्येकाने आपण स्वतःच स्वतःचा उद्धार करायचा आहे, त्याकरता दुसऱ्यावर अवलंबून राहू नये. समर्थसुद्धा या बाबतीत म्हणताना म्हणतात आहेत, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. आपण स्वतःची प्रगती स्वतः करावी, अधोगती होऊ देऊ नये. आपले स्वतःचं नुकसान आपण जेवढं करू शकतो तेवढं कदाचित शत्रूसुद्धा करणार नाही. त्यामुळे पार्था, तू स्वतःला ओळख. ज्याला मीची ओळख नाही तो दुसऱ्यावर विजय कसा मिळवणार? ज्याने स्वतःला जिंकला आहे त्याचं शरीर, मन व बुद्धी त्याच्या ताब्यात राहतात. तो मनुष्य शांत असतो. सामान्य मनुष्य सुख दुःख, शीत उष्ण, मान अपमान यांच्यात लगेच अडकतो आणि चुकीची प्रतिक्रिया देतो. या उलट योग पुरुष अशा वेळी शांत राहतो. अर्जुना, आता योगरूपी पर्वताचा माथा जर तुला गाठायचा आहे तर या कर्ममार्गाच्या पायऱ्यांनी चढून जाण्यास चुकू नको. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान ह्या यमनियमांच्या पायऱ्यांनी जो वर जाण्यास निघतो ज्यात स्थिर सुख आहे अशा पाऊल वाटेने आणि रेचक, पूरक, कुंभक ह्या प्राणायामांच्या कड्याने जो चढून वर जातो, ज्या अवस्थेत ध्येयाशी चित्त समरस होतं आणि अशा स्वरूपाच्या ध्यानाचं शिखर जेव्हा सापडतं तेव्हा योग मार्गाची धाव पूर्ण होते. गुणीजन हो, मी सुरुवातीला म्हणालो तसं माऊलींनी ह्या अध्यायातील सर्व ओव्यांमध्ये साहित्य आणि अलंकार याची लयलूट केली आहे. माऊली बघा काय म्हणतात आहेत, ज्या अवस्थेत साध्य हे आत्मदर्शन आहे आणि साधन हा अष्टांग योग आहे ह्याचं ऐक्याने आलिंगन होतं, ज्या अवस्थेत भविष्यातील विचार मनात येत नाहीत आणि भूतकाळातील घटनांची आठवण होत नाही, त्या समान अवस्थेला समाधी अवस्था असं म्हणलंय. जेथ पुढील पैस पारुखे मागील स्मरावे ते ठाके, ऐसिये सरिसिये भूमिके समाधी राहे. ह्या अष्टांग योगाच्या उपायांनी समाधीरूप योगावर जो आरूढ झाला आहे, समाधीचा जो अनुभव घेत आहे, अशा श्रेष्ठ पुरुषांची लक्षणं पार्था मी तुला आता सांगतो, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहेत. ज्ञान म्हणजे समग्र ज्ञान आणि विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान. ज्ञान अनंत असतं तर विज्ञान विशिष्ट विषयापुरतं सीमित असतं. ज्ञान आणि विज्ञान मिळून तृप्त झालेला असणं हे युक्त पुरुषाचं पहिलं लक्षण भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय. माती, दगड, सोनं ह्या तिघांनाही सारखं मानणारा जो योगी असतो त्याला योग साध्य पुरुष असं म्हणतात. बंधू, साधू आणि पाप्यांमध्ये सुद्धा समबुद्धी भाव ठेवणारा विशेष पुरुष आहे असं भगवंत म्हणतात आहेत. या महाभारतातल्या युद्धातली बघा विशेषताच अशी आहे की दोन्हीही सैन्यात एकमेकांचे बंधू, मित्र, स्नेही आहेत. सरळ सरळ समोर शत्रू असेल तर त्यावर वार करणं किंवा त्याच्याशी युद्ध करणं सोपं आहे, परंतु जेव्हा आप्त स्वकीय असतील तेव्हा ते कठीण आहे. यानंतर आपण ध्यानात जसं मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करतो तो योगाभ्यास करून एकांतात मनाला शांत कर असं प्रभू म्हणतात आहेत.
आहार आणि निद्रा याचं सुद्धा योग्य नियमन मनुष्याने करायला हवं, म्हणजे मन चित्त योग्य पद्धतीने स्थिरावतं असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रूपाने आपल्याला सांगतात आहेत. माऊली बघा किती छान म्हणतात आहेत. योगाभ्यासाने चित्ताची विषयाकडील धाव संपून ते आत्म्याकडे वळतं. आत्मदर्शनाने चित्त आनंदी होतं, विश्रांत होतं. चेतनेच्या धावत्या स्थितीचं नाव चित्त आहे, तर विश्रांत चेतनेचं नाव आत्मा आहे. आत्मदर्शनाने जो आनंद मिळतो तो आत्यंतिक असतो, म्हणजे थोडक्यात त्यापेक्षा अधिक काहीच नसतं. भगवंत ही सगळी सत्पुरुषाची लक्षणं सांगताना ती स्वतःची लक्षणं म्हणून सांगत नाहीत, तर ती सत्पुरुषाची, योग्याची आहे असं अर्जुनाला सांगतात आहेत. या सगळ्या लक्षणांचं वर्णन माऊलींच्या शब्दात, ओव्यात, अभंगात ऐकल्यानंतर साहजिक म्हणावंसं वाटतं, कैसे उन्मेख चांदिणे तार आणि भावार्थ पडे गार, हेची श्लोकार्थ कुमुदिनी फार साविया होती. म्हणजे भाषारूपी आकाशात कसं ज्ञानाचं स्वच्छ चांदणं पडलं आहे, गूढ अभिप्रायाचा गारवाही पण यात पडला आहे. हेची साविया म्हणजे याच बरोबर श्लोकार्थरूपी कमलिनी अतिशय सुंदर वाढतात आहेत. बघा काय सुंदर वर्णन आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणतात आहेत की हे कृष्णा, तू हे मला सगळं सांगितलं, पण हे सर्व गुण माझ्यात नाहीत, पण तुम्ही मलाही असा कशाने होऊ शकेल हे कृपया सांगाल का? तेव्हा आनंदाने श्रीकृष्ण म्हणतात आहेत की हो, हे सर्व मी तुला समजावून सांगतो. एकदा गुरु प्रसन्न झाल्यानंतर मग शिष्याला काय ती काळजी. साधक हो, भगवंतानी मला काय दिलं याचा विचार करायचा, काय दिलं नाही याचा विचार करायचा नाही, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात आहेत. भगवंतानी ह्यानंतर अर्जुनाला योगाभ्यास कुठे करावा, कसा करावा, आजूबाजूची परिस्थिती कशी असावी याचं अतिशय विस्तृत मार्गदर्शन केलं आहे. योगाभ्यास कसा करावा, प्राणायाम कसं करावं, ह्या सर्व स्थिती आपण मागच्या अध्यायात समजावून घेतल्या आहेत. अर्जुनाने अतिशय तल्लीनतेने आणि एकाग्र होऊन भगवंताचं म्हणणं ऐकल्यामुळे भगवंत प्रसन्न झाले आहेत आणि अर्जुनाची ऐकण्याची इच्छा दुप्पट झाली आहे हे त्यांनी जाणलं आणि ते आता अधिक निरूपण पुढच्या अध्यायात करणार आहेत. तोपर्यंत चिंतन करूया, मनन करूया आणि काही क्षण नामस्मरण करूया. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. स्थिती काल देश असो काही काना, रामकृष्ण हरी जय जय भावाने म्हणा. रूप वर्ण वेश असो काही काना, जात पात गोत असो काही काना, आचार विचार उच्चार असो काही काना, योग भोग रोग असो काही काना, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, गो माता की जय, सनातन हिंदू धर्म की जय, सब संतन की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर.